मालकाच्या पोरीसोबत लफडं, नको त्या अवस्थेत सापडला आणि जीवाला मुकला, कोंडून ठेवला, बेदम मारहाण केली आणि त्या मारहाणीतच जीव गेला. सगळ्यांना हादरवून सोडणारी आणि अंगाचा थरकाप उडवणारी घटना घडली बीड जिल्ह्यात. हा तोच बीड जिल्हा आहे जो आजही सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेत असतो. मस्साजोग सारखीच निर्घृण हत्याकांडाची दुसरी घटना आता बीडमध्ये घडले. निमित्त ठरलंय प्रेमसंबंध. याच प्रेमसंबंधातून तरुणाला आपले प्राण गमवावे लागलेत. vikas bansode असं सदर मृत तरुणाचं नाव असून त्याचा निर्घृण हत्येनं बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलाय. नेमकं घडलंय तरी काय? मालकाच्या पोरीसोबत लफडं विकासला कसं महागात पडलं? सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. विकास अण्णा बनसोडे, वय अवघं तेवीस वर्ष. मागील तीन ते चार वर्षापासून विकास हा घुमरी पिंपरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर आणि बाबासाहेब क्षीरसागर यांच्या ट्रकवर ट्रक चालक म्हणून काम करत होता. याच दरम्यान विकासचं प्रेम प्रकरण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या मुलीशी सुरू झालं. ते दररोज एकमेकांना भेटायचे, गप्पा गोष्टी करायचे. अशातच एके दिवशी घराच्या पाठीमागं असलेल्या शेतात भाऊसाहेब क्षीरसागर यांना विकास आणि त्यांची मुलगी दिसली आणि भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या संतापाचा कडेलोट झाला. संतप्त झालेल्या भाऊसाहेबांनी विकासला दोन दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवलं. अमानुष पद्धतीनं त्याला मारहाण करण्यात आली. दोरी आणि वायरच्या साहाय्यानं vikas bansode याला बेदम मार दिला. विकासचं संपूर्ण शरीर काळनिळ पडलं होतं. खरं या मारहाणीत विकासचा जीव गेला. विकासचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यानंतर आरोपींनी त्याचा मृतदेह कळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. खरं तर विकासला पत्र्याच्या शेडमध्ये डांबून मारहाण करण्यात आली असतानाच भाऊसाहेब क्षीरसागर यांनी विकासच्या आई वडिलांना कॉल केला होता, असेही आता समोर येते. त्यावेळी भाऊसाहेब क्षीरसागरनं विकासच्या आई वडिलांना तातडीनं आमच्या घरी निघून या असं सांगितलं. त्यांच्या फोनवरील संभाषणाची क्लिप आता समोर आल्याचं समजतंय. त्यावेळी विकासच्या आई वडिलांनी क्षीरसागर यांच्याशी बोलताना मामा आमच्या मुलाला आणखीन मारू नका अशी विनवणी केली, पण मामा म्हणूनच माझी वाट लावली असं म्हणत क्षीरसागर यांनी फोन कट केला. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याशी कॉलवर बोलणं झाल्यानंतर विकासचे आई वडील तातडीने बीडला गेले. मात्र तिथं पोहोचताच त्यांच्यासमोर हे दृश्य दिसलं, ते बघून त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. आपलं तरणबाण मुलाला मृत अवस्थेत पाहून विकासच्या आई वडिलांनी हंबरडा फोडला. विकासच्या शरीरावर त्यांना ठिकठिकाणी मारहाणीच्या खुणा दिसल्या. आपल्या मुलाची हत्या अतिशय निर्घृणपणे झाल्याचं विकासच्या आई वडिलांना समजलं. बीड पोलिसांनी या प्रकरणात एकूण दहा जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. यापैकी भाऊसाहेब क्षीरसागर, स्वाती क्षीरसागर, सुवर्णा क्षीरसागर या तिघांना पोलिसांनी अटक केली. तर इतर आरोपींमध्ये समावेश असलेले भाऊसाहेब क्षीरसागर, संकेत क्षीरसागर, संभाजी झांबरे, सचिन भवर, सुशांत शिंदे आणि बापूराव शिंदे हे अद्याप फरार आहेत. पोलिसांकडून या सगळ्यांचा कसून शोध घेतला जातोय. या प्रकरणी अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत देखील गुन्हा दाखल झाला असून या प्रकरणाचा अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी हानपुडे पाटील करत आहेत.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात जीवाचं रान करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी विकास बनसोडेला ज्या प्रकारे मारहाण झाली त्या मारहाणीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करत संताप व्यक्त केलाय. पुन्हा स्वर्गीय संतोष देशमुखांसारखीच घटना. ही माणसं आहेत की जनावरं? आष्टी तालुक्यातील vikas bansode या युवकाचा खून. भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे vikas bansode वय वर्ष तेवीस हा जालना तालुक्यातील युवक ट्रक ड्रायव्हर म्हणून गेली चार वर्ष कामाला होता. या युवकाचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्याचे कळताच कडा चौकीला कळवण्यात आलं. एका आरोपीला अटक झाली असं सांगण्यात आलं. कधी थांबणार हे, असा सवाल अंजली दमानिया यांनी केला. राज्यातील कायदा सुव्यवस्था कधी जागेवर परत आणणार, हे मृत्यू कसे थांबणार, ही दहशत कधी थांबणार, यावर सरकार कधी चर्चा करणार, असे अनेक प्रश्न अंजली दमानिया यांनी उपस्थित केले. आज पुन्हा एक मृत्यू झाला आहे, त्याचं चित्र संतोष देशमुख यांच्यासारखंच आहे. मुख्यमंत्र्यांनी आता तरी याबद्दल अधिवेशनात काहीतरी सांगावं. बीडमध्ये जी परिस्थिती झाली आहे त्यासाठी वेगळ्या प्रकारचा कायदा आणावा, सडलेली सिस्टीम बदलून टाकावी, कारण आता हे सगळं हाताबाहेर गेलं आहे. तेथील सगळे अधिकारी बदलून टाका, अशी मागणी त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे केली आहे. आधी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं बीड जिल्ह्यातील गुंडशाही, झुंडशाही आणि अपहरणाच्या आणि मर्डरच्या घटना समोर आल्या. त्यातच खोक्याबाईच्या कारनाम्यामुळे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचं काळं चित्र पुन्हा एकदा गडद झालंय. हत्याकांड, मारहाणीच्या घटनांनी बीड जिल्हा पुन्हा एकदा गुन्हेगारांचं केंद्रस्थान झालंय. बीडचा बिहार झालाय का, असाही सवाल या निमित्तानं उपस्थित झाला असून बीड जिल्ह्यातील जनता ही दहशतीखाली वावरत असल्याचा आरोप आता होत असतो. त्यातच आता प्रेम प्रकरणातून vikas bansode या तेवीस वर्षीय तरुणाची ज्या प्रकारे अमानुष मारहाण करण्यात आली, हत्या करण्यात आली, त्यामुळं बीड गुन्हेगारांचा जिल्हा आहे का असाही प्रश्न आता आणखीनच गडद होतोय. बाकी तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.